4 दिवसांच्या विश्रांतीनंतर आज Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली. काही अपवाद वगळता दिवसभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. मात्र गेल्या 4 दिवसांपासून पाऊस ओसरल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट होतीये. पंचगंगा नदीची पाणी पातळी राजाराम बंधाऱ्याजवळ 27.5 फुटांवर आली असून जिल्ह्यातील 32 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. Kolhapur जिल्ह्यामध्ये गेले 4 दिवस ऊन पावसाचा खेळ सुरू होता. त्यामुळं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. मात्र आज दिवसभर पुन्हा दमदार पाऊस झाला. रात्रीपासूनच पावसाच्या जोरदार सरी कोसळत होत्या. दिवसभरात 2 ते 3 वेळा पावसानं उघडीप दिली, काही वेळा ऊनही पडलं, पण अपवाद वगळता दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. घाटमाथ्यावर आणि धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाला. राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी आज संध्याकाळी 27.5 फुटांवर होती. जिल्ह्यातील 32 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. दरम्यान पुढील 4 दिवस मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला असून जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे.